मी आलो भांड्यासारखं बोला आता काय?
नाही बाबा, नाही बाबा, करून मी
कोथिंबीर आणली.
इकडं आहे ते.
हा? आई जाऊ का? याला आता आली वासा बरोबर. टाकू भांडे सर्व? थांब, थांब, तिकडं. आता दे.
कांदा दिसला पाहिजे रे.
ए, टाक, खाली होता, आता.
अरे, बरोबर होतोय मी.
याला हा बा.
मेला गडबड झाला.
आहे ना.
पाणी आहे ना, बरोबर आहे ना?
नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी संदेश तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. दरवर्षीप्रमाणे आमचा जो म्हणजे श्रावण महिन्यामध्ये जो उपवास चालू होतो सगळ्यांचा, तो गणपती आल्यानंतर आमच्या वाडीची एक पार्टी असते. तो श्रावण महिन्यातला उपवास गणपती बसल्यानंतर एक पार्टी करून, चिकन बिर्याणी किंवा नॉनव्हेजची पार्टी करून तो उपवास आम्ही सगळ्यांनी सोडतो. पण ह्यावेळेस काय झालं, गणपतीमध्ये थोडा पाऊस होता, त्याच्यामुळे ही पार्टी आम्ही आमच्या वाडीचं एक सभागृह आहे, असं एक सेंटरलाच वाडीचं सभागृह आहे, जमानेवाडी शिवशंभू सभागृह, तर त्याच्यामध्ये करायचं ठरवलं, कारण बाहेर थोडा पाऊस होता ना, त्याच्यामुळे कसं चूल वगैरे पेटणार नाही. तर शिवशंभू जमानेवाडी विकास मंडळ कुचांबे सभागृह यामध्ये करायचं आम्ही सगळ्या मुलांनी ठरवलेलं आमच्या. तर आमचे मुकेश थेराडे, कारण आमच्या सभागृहामध्ये लाईट नाही आहे, असं प्रोग्राम वगैरे असतात तर आम्ही लाईट घेतो बाजूच्या घरामधून. तर मुकेश थेराडे आमच्या लाईटची सोय करतात, कारण संध्याकाळची पार्टी होती ना. तर इकडे आता कटिंग चालू झालेलं आहे, मेन कांदा कटिंग. आमच्या वाडीतले पहिलेच लोक सगळे जास्त करून हॉटेल्समध्ये काम करायचे, त्याच्यामुळे सगळे जेवणामध्ये एक्सपर्ट आहेत सगळे मुलं वगैरे. तर आता हे कटिंग करतात. कटिंग केल्यानंतर आम्ही चुलीवरचं जे हे असतं ना, चुलीवरचंच आम्ही पार्टी करायची ठरवलेली. पण चुलीवरचं जे जेवणाची चव वेगळीच असते. चूल पेटत होती बाहेर आणि हे ओंकार आणि प्रसाद, रित्या आणि प्रसाद कांद्याची कटिंग करतात आणि बाकीची मुलं संध्याकाळी आरतीला गेली होती. आणि इकडे चूल पेटलेलं आहे, चूल पेटवलेलं आहे. तर आता चुलीवर आता थोडं बिर्याणीसाठी मेन म्हणजे पहिलं पाणी गरम करावं ठेवावं लागतं अंधानासाठी. तर ते पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि इकडे आता कटिंग चालू आहे. कांद्याची कटिंग झाली, आता टोमॅटो कटिंग करतायत. आणि ग्रेव्हीसाठी कांदा टोमॅटो मेन असतो. तर इथं टोमॅटो कटिंग करतायत. प्रसाद आणि रित्याच आहेत, बाकीची मुलं आरतीला गेलेत, तिकडे आरती पण चालू झाली. तर संध्याकाळी आम्ही 6:30-7 वाजता आरतीला सुरुवात करतो. आणि त्यामुळे इकडे काही बाकीची आहेत मुलं, तिकडे तयारी करतात. तर चिकन जवळजवळ आम्ही किती 5-6 किलो चिकन होतं, कारण एवढी अरे 20-25 जण जमा होतात. प्रथमेशने लाकडं घेऊन आला, थोडे थोडे लाकडं आम्ही काढतो.
आणि कसं ते चुलीमध्ये लाकडं लागतात ना, त्याच्यामुळे सगळेजण घेऊन येतात. आता ओमकार जवळ चिकन हे करतोय, साफ करतोय, चिकनमध्ये धुवून घेतोय, धुवून घेतात. आता चिकनची आम्ही कटिंग तर त्याला बिर्याणीप्रमाणेच करायला सांगितले ते पीसची, त्याच्यामुळे कटिंग करायची काही गरज पडणार नाही. इकडे धुवून घेतोय, तिकडे हे बघा इकडे क्लिनिंग करून चाललंय, तिकडे विस्तव पण पेटते चाललंय.
मी आणतो आता आलो तर बरोबर.
आता त्याच्यामध्ये आता हे लावून ठेवतो आम्ही दही, सगळे मसाले वगैरे ते लावून ठेवणार आहे थोड्या वेळासाठी. दही टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा लसूण पेस्ट सागर थेरडा ॲड करतोय, प्रथमेशने दही टाकलंय, कांदा लसूण पेस्ट, बाकीचे सगळे मसाले लावून आम्ही ठेवणार आहोत थोड्या वेळासाठी, म्हणजे ते चांगलं चिकनला लागणार, ते मुरणार चिकनमध्ये, तर ते सगळे लावून ठेवतात.
याच्यात आहे मी म्हणून आता द्यायला
आता दही टाकून झालेलं आहे, कांदा लसूण पेस्ट टाकून झालेलं आहे. अशा प्रकारे एक एक मसाले सगळे ॲड करतील. अजून लाईट पेटली पण बाहेर आहे, अजून उजेड चांगला आतमध्ये आलाय ना. बघा आता हा मिक्सअप करून हळद आहे थोडीशी, हे सगळे मसाले ॲड करून त्यातून मिक्स करून ठेवणार आहोत. हा कुठला मसाला आहे? एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला का चिकन मसाला? बिर्याणी मसाला आहे, चिकन मसाला आहे, चिकन मसाला. हे सगळे मसाले लावून चिकन ठेवणार आहोत, म्हणजे सगळे मसाले त्याला बरोबर लागणार, मुरणार त्याच्यामध्ये आतमध्ये.
मीठ
हे चांगलं मिक्सअप करून ठेवणार.
बस, त्यात कमी टाक.
हे सागरने मीठ पण टाकलंय. आमचा आता बंडा सुशांत काजवे ते मेन आचार्य आहेत, बाकी सगळेच आहेत, सागर वगैरे, मुकेश सरडे वगैरे. तर हे सगळं आता लावून ठेवतात. इकडे मुलं कटिंग करतात, बघणारे भरपूर आहेत. तर जवळजवळ आलेत सगळे आरतीला आहेत, बाकीचे पण काय काय वर आलेत इकडे.
एक एक टाका.
बघा सगळे काय काय मसाले अजून ॲड करतात, मसाला ॲड करणं चालूच आहे.
पुढे झाले ते.
एवढे सारे मसाले आणलेले आहेत, बिर्याणी मसाला. आता मुकेश सराडेने आम्हाला तांदळाची स्पॉन्सरशिप केली होती, बासमती तांदूळ मुकेश सराडेंकडून होता आणि त्यामुळे त्यांचे आभार. आता हे सगळं लावून मिक्सअप चाललंय. तो लाईटचा उजेड आतमध्ये येत नसल्यामुळे आमचे प्रमोद काजवे टॉर्चने हे करतात. आणि हा बासमती तांदूळ साफ वगैरे करून होता, आता त्याची धुवून घेतात ते, धुवून घेऊन त्यानंतर त्याला ते पाणी गरम करायला ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये अंदाजामध्ये ॲड करणार, म्हणजे तांदूळ लवकर शिजेल. का ते गरम पाणी कोणत्या याच्यामध्ये टाकलं ना तर ते जेवण किंवा तो पदार्थ लवकर शिजतो. हे बघा आता तांदूळ ते गरम पाणी करायला ठेवलं, त्याच्यामध्ये टाकतायत सागर थेराडे.
ते पाणी टाक जरा, पाणी टाक.
त्याच्या गरम पाण्यामध्ये खडा मसाला पण टाकलेला होता, मग कसं त्याला एक वेगळाच सुगंध येतो. हा बघा खडा मसाला जो वरती तरंगतोय ना तो खडा मसाला आहे, तमालपत्र, दालचिनी वगैरे. त्यामुळे पूर्ण बासमती तांदळाला खडा मसाल्याचा पण एक सुगंध, वेगळा सुगंध येणार आहे. हे बघा टाकल्यानंतर सर्व मिक्सअप करतोय, नाहीतर कसं तळाला जाऊन लागतील वगैरे. टोप काळा जास्त पडू नये मग त्याला लेवण घेतलेलं आहे. शक्यतो सगळेच घेतात, म्हणजे असं चुलीवरचे जेवण बनवतात ना तर काळा पडू नये म्हणून ते करतात. बघा भात शिजलेला आहे बऱ्याच वेळानंतर. तर पाणी गरम होतं त्यामुळे काही जास्त वेळ लागला नाही. आता हे पाणी आम्ही चाळणीमध्ये ना, तो टब टाईपची चाळणी आहे त्याच्यामध्ये ओतणार, म्हणजे पाणी वेगळं होणार, राईस वेगळं होणार. भात चांगल्या प्रकारे बासमती राईस शिजला आहे, आता वेगळा काढून घेतात. मध्ये बघा ते भाताची वाफ मारते. आता चिकनची ग्रेव्ही बनवण्यासाठी टोप चुलीवर चाललेला आहे.
ते टाकू दे, आधी टाकतो. टाकू दे त्याला, तर मीठ थोडा करायचा आहे. टाकण्यासाठी नाही काय कुरकुरीत नाही करायचं बघ आपल्याला.
त्याच्यामध्ये मुकेश सरांनी तेल टाकलेलं आहे.
पण ते टाकू दे. काम अजून नको म्हणलं ना.
आता त्याच्यामध्ये चिकनची ग्रेव्ही बनवणार. आता त्याच्यामध्ये कांदा ॲड करून कांदा टोमॅटोची ग्रेव्ही बनणार आहे.
ते पिशवी पण टाक त्याच्यात.
आता तेल चांगलं गरम होऊ देत. त्याच्यानंतर कांद्याची ग्रेव्ही, टोमॅटोची ग्रेव्ही, हे सगळे ग्रेव्ही अगोदर बनवून घेणार आहोत.
सगळंच बेकार खडा मसाला.
चिकन वगैरे मटनच्या आमच्या पार्ट्या गावाला चालूच असतात. सगळे चाकरमाने वगैरे गावाला आले ना या पार्ट्या होत असतात. पण शक्यतो मी रानामध्ये करतो. रानामध्ये रात्रीचं पण आमच्या पहिलीकडे करतो, दिवसाचं रानामध्ये जातो. पण यावेळेस पाऊस असल्यामुळे सगळा प्रोग्राम चौकीमध्येच होत आहे. मग कांदा बघा, कांदा टोमॅटोची ग्रेव्ही बनवत आहेत. काम युद्ध पातळीवर चालू आहे, कारण आता आरती संपेल आणि सगळे लोक आता जेवायला येतील. लोक म्हणजे मुलं, लहान मुलं वगैरे सगळे येतात. व सुशांत काचे, सागर थेराडे
नको करू ते तिकडे आण रे मसाले.
आणि मुकेश थेराडे हे मेन आचार्य होते त्या दिवशीची बिर्याणी बनवणारे. ग्रेव्ही होते
मसाला बिसाला कशाला घेत चालला?
चाललंय, कारण विस्तव पण तेवढी फास्ट पेटली पाहिजे तर जेवण पटापट होतं. विस्तव तर चांगले पेटले. ग्रेव्ही झालेली आहे वाटतं. आता त्याच्यामध्ये सगळे मसाले ॲड करतो, गरम मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला वगैरे. चिकनला पण आपण थोडे लावून ठेवले आहे मसाला. याच्यामध्ये पण थोडं फोडणीमध्ये पण थोडं ॲड करू, ग्रेव्हीमध्ये पण थोडं ॲड करू.
लगेच लगेच टाका, नाही तर ते काय उपयोगाचं नाही मग.
असे ग्रेव्ही बनवण्याचं काम चालू आहे.
मसाले बसले होते.
म्हणजे जरा सुरी
हा पूर्ण नको टाकू.
ते लाल तिखट एव्हरेस्ट का तिखा लाल, तर कलर पण येतो आणि तिखटला पण असतं.
टिकाला
बिर्याणीला तिखट जास्त टाक.
त्याच्यामध्ये ॲड करते सागर त्याकडे.
नाही जेवायला भातात तू हा बोलतो रूल तो. बस बस, जास्त पाहिजे आबा.
धूर येतो, धूर भरपूर असतो. विस्तू जर चांगली पेटले तर एवढा धूर नाही येत, पण थोडा हे झाले ना तर मग धूर जास्त येतो. हे बघा मीठ वगैरे टाकतोय,
हा, त्यात पण मीठ आहे, सर्व ह्याच्यात मीठ आहे, कमी टाक.
सर्वात टाकला नाही.
चवीनुसार मीठ ॲड करतोय.
डेंजर आहे बाबा. नको जा माझ्या तेच नको. तुला मी पातळी टाकायचं
ते जवळजवळ आमचे किती 5-6 किलो चिकन, 5 किलो तांदूळ वगैरे, म्हणजे 10-12 किलोची हे होणार आहे. हे बघा आता चिकन त्याच्यामध्ये ॲड करतोय, ग्रेव्ही तयार होते. आता जे आपण चिकनला सगळे मसाले वगैरे दही वगैरे लावून ठेवलेले होते ना, त्या ग्रेव्हीमध्ये ॲड केलेले आहेत.
गाडी जाणार आहे खाड्यात.
असंच होणार आहे वाटतंय.
आता हे चांगलं ढवळून घेतोय, मिक्स करून घेतोय सुशांत. विस्तव पण चांगले भेटले बघा, तयार झालेलं आहे थोड्या वेळानंतर. आता हे चिकन ग्रेव्ही तयार आहे आणि तिकडे बासमती राईस दोन्ही पण तयार आहेत.
नेट तो खराब
तर आता जी आम्ही बिर्याणी बनवणार आहोत ती थरावाली बिर्याणी आहे, लेअरवाली बिर्याणी आहे.
मग काय बाटा पलीकडे
त्याच्यामुळे दुसरा टोपामध्ये त्याचे लेअर लावणार. आता चिकनचा पहिला लेअर लावलेला आहे, चिकनचा थर पहिला ह्याला लावलेला आहे.
नाही
आता त्या चिकनच्या थरावर मध्ये बासमती तांदूळ आपण हे करणार आहोत.
बस झालं, बस झालं भांड्या.
बासमती तांदूळ जे हे झालेले आहेत ना, ग्रेव्ही बघा थोडीशी घट्ट पण नाही पाहिजे, थोडीशी लिक्विड म्हणजे ग्रेव्ही टाईप पाहिजे.
लोक
जास्त घट्ट असले की त्या राईसला वगैरे लागत नाही, त्याच्यामुळे लिक्विड टाईपच थोडी बनवलेली होती. थोडीशी ग्रेव्ही त्याच्यामध्ये होतीच. चिकनचा थर बॉटमला लागलेला आहे तोपाच्या तळाला. आता त्याच्यावरती हे बघा बासमती तांदूळ जो आपण शिजवून घेतलेला आहे ना, तर त्याच्यावरती थर लावणार आहे. चिकनचा थर, त्याच्यावरती बासमती राईसचा थर. अशा प्रकारे थरावर थर म्हणजे लेअरची बिर्याणी आपली तयार होणार आहे. बघा राईसचा थर लावल्यानंतर परत त्याच्यावरती चिकनची ग्रेव्ही आपण लावतोय. असे चिकन नंतर परत राईस, असे 2-3 थर लावणार, जोपर्यंत जेवढं चिकन आहे किंवा राईस आहे त्याप्रमाणे. जवळ 15 किलोची बिर्याणी होणार आहे तुमच्या, तेवढे आमच्या वाडीला लागते.
बस बस बस.
पण सगळी वाडी नाही यावेळेस, फक्त मुलं आणि लहान मुलं आहेत.
बाबा एक एक माझा टाकणार.
पूर्ण वाडीतल्या म्हणजे लेडीज वगैरे नाही आहेत, कारण जसं काही काही लोक गणपतीमध्ये म्हणजे खात नाहीत, हौसानंतरच खातात, गौरी गणपतीनंतर. मुलं आम्ही सगळे खातो, तर त्याच्यामुळे ही मुलांचीच पार्टी आहे, मुलं आणि लहान मुलं.
तुम्हाला कोण आणताय काय? आतमध्ये आत घाल.
बघा चिकनचा थर लागलाय, दुसरा थर आहे, त्याच्यावरती परत बासमती राईस हे करते. अशा प्रकारे थर लावून घेणार.
थर लावायचं काम झालेलं आहे. तिकडे आता आरती पण जवळजवळ संपत आली असेल. 9 वाजता आम्हाला 6:30 6:45 ते 9 म्हणजे 7 घर आहेत ना आमच्या वाडीमध्ये, तर तेवढा वेळ जातो, 9 9:15 होतात. त्याच्यामुळे आरती संपल्यानंतर डायरेक्ट सगळे इकडे येतील मुलं.
ते अडकलं काय?
आता वरती गार्निशिंगसाठी थोडा कलर वगैरे
डिझाईन लावलं.
चाललंय.
डिझाईन लागेल ना?
का आवडते डिझाईन?
तू तू म्हणशील तसं.
पोरं आहे घासायला.
मोठा तर टोप पूर्ण भरला आहे चिकन बिर्याणीने, तेवढा पुरतो.
कांद्याची डिझाईन लावलं.
थोडंसं प्युअर साजूक तूप प्रत्येक थराला टाकलेलं होतं. आता हे वरचा लास्तर आहे, त्याच्यावर साजूक तूप हे करतोय, गार्निशिंग चाललंय साजूक तुपाचे वगैरे.
कोणाला पाहिजे ते घेतील तुम्ही.
आता हा येलो कलर आहे, येलो आणि लाल कलर एका ह्याच्यामध्ये लाल कलर आहे.
एका लाईनलाच मारा. राडच्या उभा मारणार.
गार्निशिंग बिर्याणीची चालू आहे. ते दिसायला पण जरा चांगलं वाटतं, त्यामुळे थोडासा कलर आपण हे करतोय.
थांब जरा शिंपड मग. एवढे हा कलर रंग.
कलरची गार्निशिंग चाललेलं आहे. येलो कलर हा खाण्याचा कलर आहे,
नाही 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 रे बा म्हणजे
येलो कलर आणि हा डार्क लाल कलर.
काय माझं भरलंय. नाही रे बा, आमचं माहिती आहे.
चिकनची बिर्याणी बघूनच खायला मन करेल असं <laughs> हे कलर लावून ठेवलेत.
कोथिंबीर आणली
आता त्याच्यावरती हा फ्राय केलेला कांदा, कुरकुरीत कांदा.
हा याला आता आली वासा बरोबर. थांब थांब तिकडं
चिकनची बिर्याणीची गार्निशिंग कोथिंबीर टाकून गार्निशिंगचं काम झालेलं आहे. आणि ते वापस सगळं हे केलेलं आहे ना, ते आपण निमरावर ठेवतो बिर्याणी, म्हणजे कसं ते सगळे व्यवस्थित गरम होणार आणि त्या प्लेटच्या वरती पण निखारे ठेवणार आहेत. त्यामुळे बिर्याणीला जो चव येते ना बिर्याणीची, ती वेगळ्या प्रकारची. चला, लहान मुलांची पंगत चालू आहे, आरती करून आलेले आहेत. लहान मुलांची पंगत चालू झालेली आहे. मुलांना पण भूक लागली असेल, त्यामुळे वाट बघतात. अशा प्रकारे आता लहान मुलांची पंगत पहिली बसेल, नंतर सगळी मोठी मुलं बसतील.
आमची बिर्याणीची पार्टी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून सांगा. आणि अशा या पार्ट्या गावाला चाकरमान्या आल्यानंतर, मुलं आल्यानंतर होतच असतात, चालूच असतात. ही पहिलीच पार्टी गणपतीतली चिकन बिर्याणी. कमेंट्स करून सांगा. आणि जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तिथं काय ताशावाल्या
अरे आणि बाबा गाणी.
काय पाहिजे?
लिंब आणले ना.
तिकट तयार झालंय, तिकट तयार झाले.
ते 210 रुपये लागले त्याला शेअर आणायला द्या बाबा.
आहे.
त्यांना
हे
अरे नको बोला
बाजूला काढून ठेव, त्याला होतील.
कुणाला येईल नाही येत त्याला हे धरू नका, असेल त्याच घ्या.
Okay okay
आणि साखरे जायचं.
okay okay. पाणी
क्वालिटी बिर्याणी.
वाढवाला आहे.